लावली ना.
हो, 10-10 रुपयाला तिळगुळ आवरी, 10-10 रुपयाला, चला.
चला, टमाटे 10 रुपये किलो, 10 रुपये.
गप बस आता, काहीच नको म्हणू. नुसतं भाजीवाला दाखवा आपण.
मिरची घ्या.
भारी दिसतंय. थांब ग.
रस्त्याला पडलो ना, जा नाही तर हेच घेत.
बघा वाहनाचं सामान. अंधार पण पडलाय, बघू शकताय. झाला बघा, चाललोय आम्ही घरी. एकच देऊ ना? पाचच हे करा. आणि छोटे ते टाका तुमच्या हातात.
100, 200. मोठ्याचे 200. अरे, ऐकाय बाई. तुला म्हणलं त्याचे.
बघा, आमच्या इकडची बघा लाईट पण गेली आता. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर आता वाजले आहेत बघा 7, 6:45 वाजलेले आहेत. 6 वाजता आलो होतो बघा भाजीला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
80 रुपये. आपल्या गल्लीत राहते.
श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा, मस्त अशा आवरीच्या भाकरी चालू आहेत आणि इथे बनवली आहे मस्त अशी खेंगटाची भाजी. तर बघू शकताय, मस्त अशी हावरीची भाकरी, मस्त अशी कडक भाकरी बघा. इथे बघू शकताय, मस्त अशा हावरीच्या भाकरी झालेल्या आहेत हा, तयार. तर तुम्ही बघू शकता किती पातळ अशी मस्त हावरीची भाकरी बनवली आहे. तर बघू शकताय, मस्त अशी खेंगाटची भाजी पण तयार आहे. तर आता आहे जेवायची तयारी. इथे बघा, पाऊस पण करून ठेवलेला आहे सकाळच्याला. तर मस्त असा हरभरा आणलेला आहे, बघू शकताय. आणि घाटे पण भरपूर आहे, बघू शकताय हरभऱ्याला.